महायुतीतून राष्ट्रवादीचा सवता सुभा. महायुतीच्या नेत्यांमध्ये अजूनही बैठकांचा फेऱ्यावर फेऱ्या सुरू आहेत. राष्ट्रवादी वीस जागांसाठी अजूनही ठाम असून कोणत्याही परिस्थितीत माघार घेण्याच्या तयारीत नाही. त्यामुळे कोल्हापुरात महायुतीच्या जागावाटपाचं घोडं अडलं आहे. महाविकास आघाडीत राष्ट्रवादीप्रमाणेच आता महायुतीतील राष्ट्रवादी वेगळी भूमिका घेण्याची शक्यता आहे. जागावाटपाचा तिढा सोडवण्यासाठी अद्यापही तोडगा निघालेला नाही. त्यामुळे महायुतीमधील इच्छुकांची धाकधूक वाढली आहे. भाजपला एकोणचाळीस, शिवसेना एकतीस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला अकरा जागा देण्याचा प्रस्ताव आहे. मात्र अजित पवार गटाने अकरा जागांना सपशेल नकार दिला आहे. दुसरीकडे जनसुराज्य पक्षसुद्धा महायुतीचा घटक पक्ष आहे. मात्र आता जनसुराज्यचा विषय भाजपच्या गळ्यात घातल्याची सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे आता जनसुराज्यला काही जागा द्यायच्या असतील तर भाजप आपल्या पदरात अधिक जागा पाडून घेण्यासाठी प्रयत्नशील आहे. तिसऱ्या आघाडीत शरद पवारांची राष्ट्रवादी दरम्यान कोल्हापुरात वंचित बहुजन आघाडी आणि आप सर्व जागावर तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून उमेदवार देणार आहेत. काल दोन्ही पक्षांनी संयुक्त परिषदेत आघाडीची घोषणा केली. महाविकास आघाडीत जागा वाटपात समन सन्मानजनक जागा मिळत नसल्याने शरद पवारांची राष्ट्रवादी तिसऱ्या आघाडीशी चर्चा करत आहे. काल आम आदमी पार्टी व वंचित बहुजन आघाडीबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीत वंचित महानगराध्यक्ष अरुण सोनवणे व आपचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संदीप देसाई यांच्याबरोबर राष्ट्रवादीकडून एक्क्याऐंशी जागेबाबत चर्चा करण्यात आली. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांनी आमदार विनय कोरे यांच्याशी संपर्क साधला होता.